नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी subhashbhande आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval News. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकांच्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये महायुतीच्या वतीने राजकारणामध्ये लबाडी करून व 2 नंबरचा पैसा कमावणाऱ्या, लाखो करोडो रुपये खर्च करणाऱ्या कार्यकर्त्यांनाच उमेदवारी देण्यात येईल आणि त्यामुळे चांगल्या कार्यकर्त्याचं मरण होईल. महायुतीच्या अशा धोरणामुळे मावळ तालुक्याची लोकशाही धोक्यात येणार आहे, अशा प्रकारचा आरोप काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट खंडूजी तिकोणे यांनी कान्हे येथे पत्रकारांशी बोलताना केला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष दत्तात्रय पडवळ, शिवसेनेचे तालुका अध्यक्ष आशिष ठोंबरे, मनसेचे तालुका अध्यक्ष अशोक कुटे, वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष नितीन ओव्हाळ, आय काँग्रेसचे तालुका अध्यक्ष यशवंत मोहोळ यांच्यासह पाचही पक्षांचे सर्व प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी ॲडव्होकेट खंडूजी तिकोणे यांनी महायुतीविषयी बोलताना थेट आरोप केला. पाहूयात ॲडव्होकेट खंडूजी तिकोणे नेमके काय म्हणाले.
सध्याची निवडणूक ही पैशावर होणार असं तुमच्याकडनं सांगण्यात येते, काय सांगाल?
नाही, मावळ तालुक्यामध्ये भाजपा आणि राष्ट्रवादीमध्ये अशी चर्चा आहे की ज्याच्याकडे लाखो करोडो रुपये खर्च करण्याची तयारी असेल त्यानेच उमेदवारी मागावी. तुमचं महाविकास आघाडीचं असं काय आहे का, जो पैसे खर्च करणार आम्ही त्याला तिकीट देणार किंवा त्यांनीच आमच्याकडे उमेदवारी मागावीत, असं तुमची भूमिका काय आहे?
बिलकुल नाही, बिलकुल नाही.
आम्ही विचारांची निवडणूक लढणार आहे आणि जे विचारांनी जाणार आहेत ते पैशाची गरज लागणार नाही. आमच्या अध्यक्ष खंडूभाऊ सांगतील काय विषय तो.
हे पहा, लोकशाही जर जिवंत ठेवायची असेल आणि कार्यकर्ता जर जिवंत ठेवायचा असेल तर केवळ पैसा हा निकष लावून उमेदवारी दिली जाणार नाही. आज युतीमध्ये जिल्हा परिषदसाठी 1 कोटी आहे का, पंचायत समितीसाठी 50 लाख रुपये आहेत का, अशांनाच उमेदवारी दिली जाणार. त्याच्यामुळं झाले काय म्हणजे त्या पक्षातले कार्यकर्ते अगदी युतीमधले सुद्धा की चांगले कार्यकर्ते आहेत, पण त्यांना केवळ पैसा नाही म्हणून उमेदवारी मिळणार नाही. तेच कार्यकर्ते आमच्या महाविकास आघाडीला मदत करायला आजच्या घडीला तयार आहेत. आणि हे तुम्ही लक्षात ठेवा, यावेळेस महाविकास आघाडी चमत्कार केल्याशिवाय राहणार नाही. त्याची कारण आहे की पैसा हा फॅक्टर घेऊन निवडणूक जर लढवायची असेल तर मग लोकशाही जिवंत राहणार कशी, चांगला कार्यकर्ता तयार कसा होणार? लबाडांना आणि 2 नंबरवाल्यांना जर तुम्ही उमेदवार देणार असेल तर मग चांगला कार्यकर्ता तयारच होऊ शकत नाही कुठल्याच पक्षात, आणि लोकशाही जिवंत राहणार कशी? त्यामुळे यावेळेस सुज्ञ नागरिक ह्या तालुक्यातले लोकसभा आणि विधानसभा हा विचार बाजूला ठेवून सर्वसामान्य कार्यकर्ता जगला पाहिजे या दृष्टीने यावेळेस मतदान होईल आणि त्याच्यामध्ये महाविकास आघाडी एक किंगमेकरची भूमिका आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये घेतल्याशिवाय राहणार नाही, याचा मला निश्चितपणाने विश्वास आहे.
माझी सर्व मावळातील नागरिकांना एक विनंती आहे. आज पत्रकारांनी सांगितल्याप्रमाणे 1 करोड द्या तर उमेदवारी देतो, 50,000 रुपये द्या तर 50 लाख द्या तर उमेदवारी देतो. ग्रामीण व शहरात ह्या चर्चा चालल्या, ह्या तुम्हाला योग्य वाटतात का? आपला मावळ, आपला महाराष्ट्र कुठल्या दिशेला चाललाय? एखादा पक्षाचा कट्टर कार्यकर्ता असतो, जनसामान्यांचा कार्यकर्ता असतो, लोकांची ग्राउंड लेवलला उभा राहून लोकांमध्ये फिरून लोकांची कामं तालुक्यात घेऊन जातो आणि तहसीलदाराकडून कामं करून घेत असतो. आणि असं जर धडपड करणारा कार्यकर्ता असेल, कुठल्या पक्षाचा असेल, तर त्याला उमेदवारी भेटणार का? मग असे कार्यकर्ते तयार होणार का इथून पुढं? किंवा असे पक्ष आपले जे पक्षात कार्यकर्ते तयार होतात, जे पक्ष चालतात ते टिकणार का? हा घोडेबाजार थांबवण्यासाठी सर्व नागरिकांना माझी एक विनंती आहे, आपण सगळे सुज्ञ आहात. इथून पुढे येणाऱ्या निवडणुकीला जो पैशाचा घोडेबाजार होणार आहे त्याच्यापासून थोडं थांबा, दूर राहा. आणि जे खरंच तुमचं काम करणारा, ग्राउंड लेवलला काम करणारा जो कोण उमेदवार असेल, जो चांगल्या विचाराचा उमेदवार असेल, तशांना अशांना निवडून द्या. कारण की आज काय झालंय, जागा विकायची, आई वडिलांनी आपल्या आजोबा पंजोबांनी जागा ज्या ठेवल्यात त्या विकायच्या आणि 2-2 3-3 करोड घेऊन इलेक्शनला उतरायचं आणि अशा लोकांनाच उमेदवारी द्यायची, असं काही लोकांनी ठरवलेलं आहे. तर अशा लोकांना थोडं बाजूला ठेवा. आणि जर एखादा सामान्य माणूस जर पुढे येत असेल, तो तुमच्यातला आमच्यातला असेल, तर त्याला उमेदवारी देत असेल आमच्यासारखे लोक, तर त्याला चांगल्या मते निवडून द्या, अशी मी तुमच्याकडून एक आशा व्यक्त करतो.
आता घेतलेला आहे. इथलं राजकारणच असं आहे की पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा, म्हणजे पैसे खर्च करायचे आणि सत्ता आल्यानंतर इथले टक्केवारी गोळा करायची आणि ते पैसे जमा करून परत सत्ता आणायची. हे जे राजकारण आहे हे मावळ तालुक्यामध्ये मला वाटतं जास्त वाढलेलं आहे आणि त्याची सामान्य कार्यकर्त्यांना सुद्धा सवय लावायचं काम इथल्या नेते मंडळींनी केलेलं आहे. आणि म्हणून लोकांना आपल्यामार्फत आमची एकच विनंती आहे की जरी तुम्हाला पैसे मिळाले पण ते पैसे नंतर तुमच्याच खिशातून काढले जातात किंवा आपल्या मावळ तालुक्याच्या खऱ्या अर्थानं जे नुकसान आहे हेच आहे की रस्ते नाही आहेत चांगले. त्याचं कारण आहे की आपण पैसे घेतल्यानंतर परत त्या माणसाला जाऊन विचारू शकत नाही तू हे काम का करत नाही आहे. आणि म्हणून इथं सामान्य जर व्यक्तीला तुम्ही निवडून दिलं तर तुमच्या हक्कासाठी, तुमच्या प्रत्येक गोष्टीसाठी उभा राहील आणि तुम्ही हक्काने त्याला बोलू शकता. आणि म्हणून ह्या पैशाच्या आणि सत्तेच्या राजकारणाच्या पलीकडं ही आमची जी युती झालेली आहे आताची, ही खूप आघाडी झालेली आहे, ही चांगल्या पद्धतीची आहे आणि ह्या मावळच्या लोकांना न्याय देणारे आहे, एवढंच मी या ठिकाणी सांगतो.